मित्रांनो, जय शिवराय. आपल्यासोबत आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचे मालक, नियोजन करते टीम, संपूर्ण टीम आहे. अ, शेठ नमस्कार. अ, शेठ, अ, महाराष्ट्राला ओळख आहे तुमची, पण एका अ, आमच्या चॅनलसाठी एकदा नाव सांगा.
पहिलवान सचिन शेठ चव्हाण लाईक.
बरं. अ, रायफल महाराष्ट्रात मोठी चर्चा आहे. बैलगाडा क्षेत्रात जर म्हटलं तर टॉपच्या सर्व नंदींसोबत अ, पळालेला रायफल.
बरोबर.
थोडक्यात रायफलचा इतिहास सांगा.
त्याचा इतिहास खूप मोठा आहे, सांगायचं म्हटलं तर खूप टाइम लागेल.
बर
थोडक्यात सांगायचं म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताद ही आम्ही पदवी दिलेली नाही त्याला. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ही पदवी आम्ही त्याला दिलेली नाही आहे.
बर
ही पदवी त्याला त्याचे फॅन्स फॉलोअर्स, आपले समालोचक यांनी दिलेली आहे त्याला ती पदवी. त्याचं कारण असं आहे की जिथं जिथं मोठं मैदान झालेत तिथं हा बैल हमखास राहतो तर राहतोच.
हम्म, हम्म.
आणि वन बी एच के फ्लॅटला जिथं वाटत नव्हतं कोणाला की आम्ही तिथं वन बी एच के जिंकू, तिथं त्यांनी इतिहास घडवला. परत असा इतिहास आहे त्याचा की जी गाडी कोणाला सापडत नाही, जी गाडी हर मैदानात एक नंबर करते, त्याची गाडी मारणारा बैल असेल तर हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच शंभर टक्के म्हणजे मारणार तर मारणारच त्याची गाडी.
अ, शेठ, रायफल खरेदी होती तुमची कधीची?
हा रायफल खरेदी आदतमधली खरेदी आहे, दोन हजार एकवीसची खरेदी आदतमध्ये.
आणि त्या अगोदर बैल होते का?
भरपूर बैल झाले, म्हणजे हे आठवा कृष्ण आहे, माझी सात बैल झाले याच्या अगोदर, पण ती एवढी नाही पाहिली. आणि म्हणजे नाव मोठं करणारा बैल असेल तर रायफलच.
रायफलच आहे.
हा
मग रायफलच्या अगोदर जे नंदी होते ते सगळे बिनजोडला?
बिंजोरला होते, नंतर मैदान चालू झालं स्टार्टला बंडे म्हणून बैल होता, तो पण चांगला पळत होता, पण रायफल एवढा नाही.
बर बरं, रायफलची खरेदी कुठली मग?
ही वानेवाडीची दादा जगताप वानेवाडी,
हा, तेव्हा कितीत खरेदी केला होता?
तेव्हा सात लाख एकावन्न हजाराला बैल घेतला.
सात लाख एकावन्न.
हा बंदीच्या काळामध्ये.
आज इतकी महाराष्ट्रभर ओळख करून दिली तुमची. तुम्ही काय करता नेमकं बिझनेस?
आपलं बिल्डिंग लाईनमध्ये आम्ही आणि ट्रान्सपोर्ट पण आहे आपलं.
बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना स- शेठ, की ह्या क्षेत्रात मित्रपणा म्हणजे अ, मैत्रीपूर्ण अ, हे क्षेत्र आहे, तर याच्यात कोणाची साथ तुम्हाला लाग लाभते नेमकं?
सात म्हणलं तर तसं आपलं अमित पाटील सुपणे, प्रमोद शेठ घुले आणि अजून एक मित्र आहे आमचा, पण त्यानं आता बैल चांगला घेतलाय, पण तो आता वायदीच्या मागे लागलाय, त्यामुळं काही जास्त बोलायचं नाही त्याच्याविषयी. आणि बाकी काय म्हणजे मैत्री होतीच, आपण जर चांगली मैत्री निभावली तर मैत्री होतीच.
रायफलची हिंदकेसरी सांगा ना मला.
सगळ्या मैदानात राहिलेलं आहे, फक्त पेडगाव सोडलं या. पेडगावमध्ये दोन वर्ष आम्हाला डावीकडे लागले, त्यामुळे फक्त पेडगाव राहिलं. नाही तर सगळ्या ह्याच्यात पुसेगाव आहे, कोरेगाव आहे, आपलं माळशिरस आहे, जेवढी मैदानं झाली त्यात हिंदकेसरी मैदानात बैल हा गुलालात तर राहिलेलाच आहे.
अ, एखादं मैदान असं सांगा शेठ की ते मैदान तुमच्या आतापर्यंत लक्षात आहे की तिथं काहीतरी वेगळं घडलं,
सगळीच मैदान अशी आहेत की त्याचे इतिहासच असतो, म्हणजे राहायला की इतिहासच घडवतो बैल.
असं एक अविस्मरणीय जे लक्षात राहण्यासारखं आहे कायमस्वरूपी
कर्जतचं मैदान, कर्जतला गाडी कडन लागलेली आमची उजव्या साईडनं आणि चांगले सगळे दिग्गज होते बैल, तर त्यावेळेला असं वाटत होतं की नाही की आपला दुसरा तिसरा नंबर येईल, पण रायफलनं अंधारात कोणी एक नंबर केला.
काय घडलं असं? हम्म.
आणि एक पुसेगावचं मैदान, ज्या वेळेस स्टार्टला बघा मध्ये उठली आणि कडन गाडी लागलेली आमची, त्यावेळेला पण अंधार होता आणि गाडी सगळ्यांचं लक्षच नव्हतं म्हणजे गाडीकडे की बाबा गाडी एवढी लांबनं पळेल, सगळे बघत बसले इकडे, तोपर्यंत गाडीने दोन तीन छकडं टाकून गाडी एक नंबरला उतारली सेमीला.
हम्म, हम्म.
कोण रायफलच्या गळ्यात कोण
अंधारातून त्यावेळेला महाकाल म्हणून आपल्या येळूचा पळला, ती एक गाडी लय जबरदस्त पळत होती.
बरं, वेगळा गुण काय बरं रायफलचा बाकीच्या नंदींपेक्षा?
रायफल म्हणजे त्याला नॉलेज खूप अं, म्हणजे माणसागत आहे. आम्ही त्याला बैल म्हणतच नाही पहिले, आम्ही रायफलच बोलतो त्याला कधी घरी आमच्या. आणि सगळ्या सहकार्य म्हणजे आमच्या ग्रुपचं खूप मोठं सहकार्य आहे. आता मला टाइम भेटत नाही आपल्या ह्याच्यातून, तर सगळे आमची पोरं सगळी झटतात बैलासाठी.
दात पूर्ण झाला का शेठ तो?
हा, आता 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 मला वाटतं दोन तीन महिने झालं अं, कर्जात लावलाय बैलाला.
बरं, काही फरक जाणवला का तुम्हाला अगोदरच्या पळ आताचा?
नाही नाही, तो आदतपासून कंटिन्यू आहे तसाच पळतोय, उलट जास्त पळतोय अजून पण काही कमी नाही.
आहे तसंच. बरं, म्हणजे एक वेगळी ओळख निर्माण करून देणार रायफल तुमच्या घरात सदस्य ठरलेला,
हा, बैलाला म्हणजे काय याच्यामध्ये बघा, लोक पैसे घालून आमदार वगैरे म्हणजे अं, सरपंच बनवून कुठं काय आपलं नाही का राजकारणात हे करतात, पण ह्या बैलांना आम्हाला तसलं काही न करता आपलं नाव करून दिलं बैलांना, हा प्रसिद्धी मिळवून दिली बैलांना.
प्रसिद्धी मिळवून दिली. बरोबर. सुट्टीला कोण असतं बरं तुमच्याकडे?
सुट्टीला आमचीच पोरं असतात, विक्रम असतो, पप्पू असतो, वैभव असतात, भरपूर पोरं आपले सुजित भोसले येतं, परत आपला तो सागर काळभोरे. बैलाला काही सुट्टीला दोन्ही बैल शान असल्यामुळे कोण नाही म्हणत नाही.
गाडीला जॉकी कोण असतं?
अं, आपला अच्युत असतो, आपला सनी ड्रायव्हर असतो, सोमा सोमा पण असतो.
बरं शेठ, मला अजून एक सांगा, अं, रायफल असं कोणाच्या गळ्यात होता की ती गाडी अं, मैदानात त्या ठिकाणी चांगली पळाली सगळ्या गाड्यांच्या प्रती?
हा, तसंच शंभू आणि रायफलची गाडी वन बी एच केला पळाली, ती गाडी अजूनही चांगली पळत होती, पण नंतर शंभूला जास्त उजवीन हाणायला लागल्यामुळं ती गाडी फुटली आमची.
बरं, म्हणजे शंभू आणि रायफलने अं, जे वन बी एच केचं.
हां, रायफलची गाडी. हां, जे जे पळाली गाडी कधी पळून नाही मार खाल्ला त्या गाडीनं.
बरं,
फरकानंच एकदा फळ झाली दोन तीन वेळा गाडी पुढे जाऊन, पण फरकानंच म्हणजे दोन तीन छकड्यानंच गाडी पुढे पळवायची.
अं, पेडगावचं मैदान येतं आगामी, कसं नियोजन असणार आहे?
आता पेडगावचं काय झालं तुम्हाला सांगतो, दोन वर्ष आम्हाला डावी साईड भेटली आहे, त्यामुळे आमचं ते तेवढंच मैदान राहिलं की त्या मैदानात आम्हाला गुलाल नाही आहे.
बरं,
पण ह्या वर्षी घेणार गुलाल शंभर टक्के, कारण रायफल डावीनं पळायला लागला आता.
नियोजन लागलं का पायऱ्याचं?
नाही अजून नाही, आम्ही तसं नियोजन नाही करत, एक पाच सहा दिवस अगोदरच नियोजन असतं, अगोदर नियोजन नाही कधी करत.
बरं, अं, शेठ, आता काय होतं, हा कॉमन विषय आणि प्रत्येक बैलगाड मालक जो नावाजलेला आहे किंवा जो श्रीमंत आहे, पैशावाला आहे, हा वायदेच्या पाठीमागे लागलेला आहे.
हां, ते आता बघा, आता जास्त जास्त तर थिंकिंग आहे. आम्ही तर आजपर्यंत दहा रुपये कोणाकडे घेतले नाही आणि दिले पण नाहीत आमच्या बैलांना.
बरं, म्हणजे तुम्ही त्यात मोडत नाही.
नाही नाही, आमचा विषयच येत नाही मोडायचा. महाराष्ट्रात कुणी दाखवून द्यायचं की सचिनला दहा रुपये दिलेत किंवा आमच्या पोराने कुठले पैसे घेतले म्हणून, कधीच नाही तसा विषय.
किती जणांची टीम असते बरं मैदानात जाताना?
भरपूर आहे, आमचा मोठा ग्रुप आहे, त्यामुळे मी असं घेऊन नसतो, मी काहीतरीच मैदानात येतो, बाकी सगळे अमोल दादा आहेत, मंगेश आहे, ते सगळे रोहित आहे, सगळे पोरं असतात तुझे.
हम्म, हम्म. नक्कीच अं, शेठ धन्यवाद. आणि खरंच रायफलचा इतिहास मोठा आहे आणि भविष्य त्याचं चांगलं राहो. पेडगावचं जे मैदान राहिलेलं आहे त्या मैदानात अं, हिंद हिंदकेसरी तो अं, झाला पाहिजे याच सदिच्छा. धन्यवाद.